नमस्कार. आज परत आपण आणखीन एक अ, नवीन कविता घेऊन आलो आणि त्याच्यासाठी आपल्याकडे नवीन विद्यार्थिनी आहे. ताई, तुझं नाव काय?
माझे नाव श्रेया निलेश वानखडे.
इथे बघून बोल. श्रेया आणि शाळा तुझी?
निलेश वानखडे. माझी शाळा Saint Xavier's High School, Mira Road East.
Very good. आणि आप तुझ्या मराठी शिक्षिकेचं नाव काय?
Alka miss.
अरे वा, पण अलका मिसने तुला कविता खूप छान शिकवली आहे. हां, आपण एकत्र म्हणूया एकदा.
हां.
चालेल. पहिली कविता आहे ना ही? नाव काय कवितेचं?
भारत माता.
आणि कवयित्रीचं नाव काय?
शे शांता शेळके.
शांता शेळके यांनी खूप खूप छान कविता शिकल्या आहेत, कविता लिहिल्या आहेत, सॉरी. आणि जसं जसं तुम्ही मोठे व्हाल ना, तर त्यांच्या बऱ्याच कविता तुम्हाला वाचायला मिळतील. खूपच गोड कवयित्री होत्या त्या आणि त्यांची त्यांनी छान छान गाणी पण लिहिलेली आहे चित्रपटांसाठी. ओके, आपण सुरुवात करूया भारतमाता कवितेने. चला. प्रियतम अमुची भारत माता, आम्ही सारी तिची मुले.
प्रियतम आमची भारत माता, आम्ही सारी तिची मुले.
रंग वेगळे गंध वेगळे, तरी येथली सर्व फुले.
रंग वेगळे गंध वेगळे, तरी येथली सर्व फुले.
प्रिय आम्हाला येथील माती, प्रिय हे पाणी झुळझुळते.
प्रिय आम्हाला येथील माती, प्रिय हे पाणी झुळझुळते.
Very good. प्रियकर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सळसळते.
प्रिय प्रियकर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सळसळते.
वा वा. प्रियतम अमुचा धवल हिमालय, बघे भिडाया जो गगना.
प्रियतम आमचा धवल हिमालय, बघे भिडाये जो गगना.
प्रियतम अमुचे सह्य विंध्य हे, प्रियतम या गंगा जमुना.
प्रियतम आमचे सह्यविंध्य हे, प्रियतम आ प्रियतम या गंगा जमुना.
व्हेरी गुड. वे मानव सारे समान असती, शिकवण ही जगतास दिली.
मानव सारे समान असती, शिकवण ही जगतास दिली.
या मातेची मुले सद्गुणी, सर्व जगाला प्रिय झाली.
या मातेची मुले सद्गुणी, सर्व जगाला प्रिय झाली.
प्रियतम आमुची भारत माता, वंदन आम्ही तिला करू.
प्रियतम आमची भारत माता, वंदन आम्ही तिला करू.
या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू.
या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू.
Very good. आवडली ना कविता तुला?
हा.
ही कविता कशाच्या बाबत आहे?
या ही कविता आहे भारत मातेच्या वर.
भारत माता म्हणजे भारत हा आपला देश आहे.
हा.
आपण भारत देशात राहतो ना, पण आपण असं मानतो की भारत देश ही माझी माता आहे.
हा.
म्हणजे जशी आपली आई असते तशीच भारत भूमी ही आपली माता आहे.
माता माता आहे.
आपण आईवर खूप प्रेम करतो ना, आणि आई पण आपल्यावर खूप प्रेम करते, तशीच भारत माता पण आपल्यावर खूप का प्रेम करते. आणि ही प्रियतम आहे तुला भारत माता, आणि आम्ही सगळी तिची मुलं आहोत. आणि काय लिहिलंय पुढे मग कवित्रीनी?
रंग वेगळे गंध वेगळे तरी येथील सर्व फुले. मीन्स रंग मीन्स हमारे फूल के जैसे रंग अलग अलग होते हैं.
म्हणजे काय? मराठीत बोलायचं नाही, अगदी सोपं आहे, आपण मराठीत बोलूया.
अच्छा.
फुलं वेगवेगळ्या रंगाची असतात आणि त्यां गंध म्हणजे सुवास, म्हणजे वेगवेगळ्या फुलांचा सुवास पण वेगवेगळा. कुठली कुठली फुलं असतात सुवासवाली, मग आपण गजरे घालतो ना, मोगऱ्याचा नंतर गुलाब असतो, नंतर आणखी सनफ्लावरला एवढा सुवास नसतो, पण जाई, जुई, चमेली अशी जी फुलं असतात ना त्यांना छान सुंदर केवडा अशी वेगवेगळी फुलं आहेत आणि त्यांना सगळा छान सुवास आहे ना, आणि त्यांचे रंग पण वेगळे आहेत, पण ते असं आपापसात मिळून एकत्र आहेत.
हाँ, मोगरा, गुलाब आणि त्याच्यानंतर सनफ्लावर. हां.
आणि ती फुलं काय म्हणतात की आम्ही इथली आहोत, है ना. आणि पुढे काय,
प्रियतम आमचा
आम्हाला येथील माती,
माती प्रिय हे पाणी सरसरते.
म्हणजे इथली माती पण आम्हाला प्रिय आहे आणि इथलं पाणी पण आम्हाला प्रिय आहे.
पाणी पण प्रिय.
आणि हे पाणी कसं जात आहे, ते जुळजुळत आहे. म्हणजे एका प्रकारचा त्यांनी त्याच्यात एक लय निर्माण केले. पाणी कसं जातं, जुळजुळतं. नंतर काय आहे, प्रियकर.
प्रियतम
आणखीन काय प्रियकर आहे,
प्रियकर ही डुलणारी शेते प्रिय ही वारे सरसरते.
म्हणजे शेतं कशी आपण बघतो ना कधी शेतात गेल्यावर अशी डुलत असतात, ती कणसं येतात ती डुलतात, आणि हा वारा पण छान सळसळत असतो, बरोबर ना.
हा.
आणि हा हिमालय कसा आहे, धवल म्हणजे पांढरा, धवल हे त्याचं विशेषण आहे.
धवल.
म्हणजे ह्या हिमालय हे नाम आहे त्याच्याबद्दल ते माहिती देते, त्या अव्ययाला काय म्हणतात, विशेषण म्हणतात. तर धवल हे ना हिमालयाचं विशेषण आहे. आणि तो उंच उंच गगन, गगन म्हणजे आकाश है ना. हिमालय एवढा उंच आहे तो की असं वाटतं जणू काही तो आकाशात बरोबर कॉम्पिटिशन करतोय.
आकाशामध्ये
भिडाय म्हणजे एक प्रकारे त्याच्याबरोबर ते स्पर्धा करतोय.
कॉम्पिटिशन.
आणि सह्य विंध्य म्हणजे काय, सह्याद्री आणि विंध्य, विंध्य विंध्य पर्वत हे दोन वेगळे पर्वत आहेत. ते एकत्र घेऊन त्यांनी म्हटलंय की आम्हाला हे सह्य विंध्य पण प्रियतम आहे. आणि गंगा जमुना या काय आहेत,
गंगा जमुना नदी.
नद्या आहेत. ओके, म्हणजे ह्या नद्यांची नावं, म्हणजे इथल्या नद्या पण आम्हाला प्रिय आहेत, इथले पर्वत पण आम्हाला प्रिय आहेत. आणि मग काय, कवयित्री आपला एक नवीन संदेश देते. आपल्याला नवीन संदेश नाही, आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायला पाहिजे हा संदेश आहे. काय संदेश आहे, मानव सारे
मानव सारे समान असती शिकवण ही जगतास दिली.
तास दिली. म्हणजे स-, आपल्या भारतामध्ये भय-, खूप सारी विविधता आहे, वेगवेगळे जातीचे, धर्माचे असे लोक राहतात, पण तरी लोक एकत्र राहतात ना.
सगळे लोक
आणि म्हणून काय सम आपल्याला शिकवण झाली आहे की सगळेजण समान आहेत, ऑल आर इक्वल. त्यामुळे ही शिकवण जगताला दिली. आणि ह्या मातेची मुलं कशी आहेत?
सद्गुणी,
सद्गुणी, हुशार आहेत आणि त्यामुळे ती सर्व जगाला प्रिय झालेली आहेत.
प्रिय झाली,
आणि आमची माता आम्हाला प्रियतम आहे आणि आम्ही तिला Very good.
वंदन करू.
आणि या मातेची लाडकी मुलं काय करणार आहेत?
मातेची मुले तिचा ध्वज उंच धरू.
उंच धरू. Very good. त्याला आवडली ना ही कविता? बायहार्ट करणार ना?
हा हा.
हां, एकदा मला पूर्ण एक सकट म्हणून दाखव छानपैकी.
प्रियतम आमची भारत माता, आम्ही सारी तिची मुले, रंग वेगळे गंध वेगळे तरी येथील सर्व फुले. प्रियतम आमचा आम्हाला येथील माती, प्रिय हे पाणी सरसरते झुळझुळते, प्रियकर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सरसरते.
प्रिय आम्हाला येथील झुळझुळते,
प्रियतम आमचा धवल हिमालय, प्रिय माया जो गगना, प्रियतम आमचे सह्यबिंदू हे, प्रियतम या गंगा जमुना.
बघे भिडाया जो गगना, सह्य विंध्य हे.
मानव सारे समान असती, शिकवण ही जगतास दिली, या मातेची मुले सद्गुणी, सर्व जगाला प्रिय झाली.
Very good. प्रिय झाली.
प्रिय आमची ची भारत माता, वंदन आम्ही तिला करू, या मातेची मुले लाडकी, तर तिचा ध्वज उंच धरू.
तम प्रियतम आमुची भारत माता, वंदन आम्ही तिला करू, या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू. वा, आता चांगली पाठ करायची हां आपण ही. म्हणजे पंधरा ऑगस्टला आपल्याला सांगतील ना कोणी कविता म्हणा, तेव्हा तू ही पाठ करून दाखव हां.
हा
ओके. आणि ह्याचे जे सगळे क्वेश्चन आन्सर्स आहेत तू लिहिलेस ना वर्कबुकमधले?
हा.
काही त्याच्यात डाऊ डाऊट आलं का तुला?
नाही.
नाही आहे ना? सोपं आहे ना ते सगळं? ओके. तर हे आपण सगळं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक देऊया, त्याच्यामध्ये हे सगळे क्वेश्चन आन्सर्स, अपोजिट्स, वचन बदला, लिंग बदला, हे जे काही प्रश्न आहेत ते आपण त्याला अटॅच करू. आमचा हा प्रयत्न आहे की मुलांना हे चांगलं रेफरन्स व्हावं सजग प्रयत्नाच्या माध्यमातनं, आणि वेगवेगळ्या इयत्तांचे वेगवेगळे मराठीचे धडे किंवा कविता हे आपण एकत्र वाचण्याचा प्रयत्न करणार आहोत. क्वेश्चन आन्सर्स तर तुम्हाला येतातच, तरीही ते रेफरन्ससाठी म्हणून आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्सवर देऊ. तुम्हाला हा उपक्रम कसा वाटतोय ते आम्हाला जरूर कळवा आणि वाट बघा आमच्या पुढच्या एपिसोडची किंवा पुढच्या लेसनची, आणि जरूर सबस्क्राईब करा. काय, do like, share and and subscribe.
Like, share, subscribe.
Thank you.